Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात जे एन न्यूज. पाहूया सविस्तर बातमी. जय मल्हार क्रांती संघटना आता राज्याबाहेर काम करणार. दौलत नाना शितोळे, जत प्रतिनिधी. जय मल्हार क्रांती संघटनेची सर्वसाधारण सभा सांगोला येथे झाली. या कार्यक्रमादरम्यान संघटनेच्या पदांच्या निवडी करण्यात आल्या. सर्वात महत्त्वाची घोषणा सर्वांनी मिळून संघटनेचे संस्थापक दौलत नाना शितोळे यांना राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून घोषित केले. ही यावेळी सभेत बोलताना दौलत नाना म्हणाले की संघटना नुसती महाराष्ट्राप्रती काम करणार नसून राज्याबाहेर देखील काम करणार असल्याचे ते म्हणाले. जय मल्हार क्रांती संघटना ही संपूर्ण राज्यात कार्यरत आहे. या संघटनेच्या माध्यमातून गोरगरिबांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी संघटना आग्रही असते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत जतसह राज्यात भाजपाला जे मताधिक्य मिळाले त्यात संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा वाटा मोठा आहे. येणाऱ्या काळात संघटना अधिक मजबूत करण्यासाठी सर्वांनी एक दिलाने काम करावे असे आवाहन केले. यावेळी जत तालुक्यातील निवडी झाल्या. जय मल्हार क्रांती संघटनेचा जत तालुका युवक अध्यक्षपदी दिपक चव्हाण, जय मल्हार क्रांती संघटनेचा जत तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी श्री संतोष पोरे, जिल्हा संघटकपदी दादासू चव्हाण, खजिनदार नरेश शिंदे, कार्यकारिणी सदस्य रमेश चव्हाण, दत्तात्रय चव्हाण, बापू चव्हाण यांची निवड झाली. निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे राज्याध्यक्ष अंकुश जाधव, महाराष्ट्र राज्य युवकचे अध्यक्ष सुधीर नाईक, विविध भागातील नेते व पदाधिकारी उपस्थित होते. तालुक्यामध्ये जय मल्हार क्रांती संघटना सर्वसामान्यांसाठी काम करणार. अध्यक्ष दिपक चव्हाण. जय मल्हार क्रांती संघटना जत तालुक्यात काम करतेच, परंतु आता राज्याबाहेर देखील काम करणार आहे. परंतु आम्ही जत तालुक्यात आता कुठल्याही एका समाजापुरते नाही, तर बहुजन वंचित समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी ताकदीने सर्वांना सोबत घेऊन काम करणार असल्याचे चव्हाण म्हणाले.